जन्मापासूनच माणसाच्या सोबत जन्मास येतात अनेक नातीगोती. कुटुंब गावाशी संवाद साधताना कळतात त्याला जीवनाच्या चालीरीती. घर घडवते बालपणी संस्कार, शाळा संस्कारांना देते योग्य आकार. समाजात मिसळल्यास नियमित नष्ट होतात मनाचे क्रूर विकार. आजन्म माणूस चालवत राहतो जगातून जीवनाचा रहाटगाडा. वाटेतील अनपेक्षित गतिरोधक शिकवतात माणसाला नवा धडा. गोड कडू जीवन अनुभवांतून होते समृद्ध माणसाचे भावविश्व. दौडवतो सुखी जीवनासाठी माणूस नवनव्या प्रयत्नांचे चौफेर अश्व. प्रगतीसाठी धडपडताना नित्य माणसाचा वाढतो जगाशी संपर्क. ताटातूट झाल्यास समाज मनाशी जीवन माणसाला भासू लागते नरक. झाडाला जशी निसर्गसृष्टी सोबती, तशीच माणसाला साथ समाजाची. समाजातील सारे घटक मिळून देतात ऊब मनाला निसर्गराजाची. कुटुंब केंद्र तर जग होते व्यास, गिरवण्यास माणसाला शौर्य वर्तुळ. सोबत मिळता सदैव दोघांचीही, धैर्य मनी वाढत राहते तिळतिळ. समाज मनाशी जुळलेले नाते आजन्म माणूस करत राहतो दृढ. जीवनरणी करून सोबत नित्य जगणे शिकवते ही नात्यांची ओढ, जगणे शिकवते ही नात्यांची ओढ.